नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसे की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध यांचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दलची माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये म्हशींसोबतच एच एफ गाय, एच एफ पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, खिलारमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार गाई, खिल्लार बैल हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजारचे जे काही अपडेट आहेत ते सर्व काय तुम्हाला घरच्या घरी पाहायला मिळेल. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल माहिती. किती सांगितली किंमत दादा? सत्तर हजार. वेत किती आहे? पाचवं वेत आहे. दुधाला दहा लिटर. दिवस किती बाकी आहे दादा? दहा बारा अजून टायमिंग आहे. कोणतं गाव? गेरडी. हे आपले आहे का तुमचे? आहे काय म्हणता किंमत?
हिची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. वेत किती आहे?
वेत याचं तिसरं.
दुधाला
दुधाला नऊ लिटर आहे.
बरं, सध्या मागणी काय झालेली आहे काय?
मागणी झाली.
बरं, कितीपर्यंत मागतात?
पासष्ट हजार.
बरं, मग शेवट सोडायची काय होईल?
हा, सत्तरपर्यंत सोडायची.
सोडायची शेवट सत्तरला सोडायची. कोणतं गाव आपलं?
हा, गावडेवाडी.
गाव गावडेवाडी. मामा, काय सांगितली किंमत?
हो, एक दहा.
किंमत एक लाख दहा हजार. वेत किती वय? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? पाच लिटर एका टायमाला.
हा, एका टायमाला
दिवस किती बाकी आहेत काय?
दहा बारा दिवस आहेत.
दहा बारा दिवस बाकी आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव कोणा, मोबाईल कोणा, बघ कोणा सांगायचं.
नाव सांगा, गाव सांगा.
नाव उत्तम गायकवाड काढलास.
सांगोला.
सांगोला.
शेवट सोडायचं काय होईल काय?
ही बी आपल्याकडलीच आहे बघा बघा.
शेवट सोडायचं काय होईल?
सोडायची नव्वद बोधून.
नव्वदला शेवट सोडायची.
हा,
मागणी काय झाली का नाही?
मागणी मागते पासष्ट, दोन दोन सत्तर.
सत्तरपर्यंत मागणी झालेली आहे.
हम्म.
किती म्हणते म्हशीची किंमत?
कुठल्या ह्या का?
हां, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
वेत किती आहे?
हा, तिसरा आहे.
वेत बरोबर. दिवस किती बाकी आहेत काय?
आठ दिवस राहिले ती.
दुधाला कसे आहे?
दुधाला चार चार मिळते.
चार चार पिळते.
हा,
बरं, शेवट द्यायची काय होईल?
द्यायची की साठपर्यंत.
ती आपलीच आहे पलीकडची, तिचं काय सांगताय?
हा, आपलीच आहे. तिचं ऐंशी.
बरं, हिचं वेत किती आहे?
तिचं पहिला आहे.
बरं, तर अंदाज दूध किती लिटर देईल पर वेल्यानंतर?
दूध पाच पाच दिली की.
दोन आणले काय?
हा, दोन आणले.
हिची काय होईल द्यायची?
तिचं देऊ सत्तरपर्यंत.
सतरा सोडायची.
हा.
काय आणलं मामा? म्हैस आणली का? कोणाचे? आपले का?
मालक नाही.
तुमचे कुठले?
आम्ही घ्यायला आलो.
तुम्ही विकत घ्यायला आहे का? कसा आहे बाजारभाव काय? बरं आहे.
हा, किमती माल बघून.
किमती कशा आहेत बाजारामधल्या? काय म्हणते शेवटच्या म्हशीची?
तिचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. वेत किती आहे?
हम्म. तिसरं आहे.
दुधाला?
दूध आहे की नऊ लिटर.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
एक आठ दिवस आहे. हम्म.
या म्हशीच काय सांगताय?
ते सत्तर.
तिचे वेत किती आहे?
तिचं तिसरंच आहे.
दुधाला?
दुधाला ते बी आहे सात लिटर आहे.
बाकी दिवस किती आहेत काय?
तिचे आठ दिवस आहे.
बरं, शेवट सोडायची काय होईल याचं?
साठपर्यंत.
या म्हशीच काय सांगताय?
तीच पंच्याऐंशी.
तिचं वेत?
तिचे तिसरंच आहे.
दुधाला?
ते अकरा लिटर आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
तिचं आठ दिवस आहे.
ते आपल्याकडचीच आहे का?
ते बी आपल्याकडे.
तिचं काय सांगताय?
तेच ऐंशी.
वेत?
ते चौथा आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
ते बी आहे आठ नऊ लिटर आहे.
बरं, शेवट सोडायची काय होईल तिचं?
ते सत्तरपर्यंत.
बरं, बाकी दिवस किती काय?
ते पंधरा दिवस आहे.
शेवटची आपलीच आहे का?
ते नऊ आपले.
मग तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिरा नाना माने.
गाव?
जवळा.
Mobile number?
सत्याहत्तर छप्पन झिरो पाच बत्तीस चाळीस.
प्रत्येक सांगोला बाजार असता सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होऊन जाईल.
होय असतोय. हा
सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होईल ना समक्ष आल्यानंतर?
होय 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 होणार आहे. काय झालं?
बारीक लय रे.
काय म्हणते?
त्यांना दादा जरा.
त्यांनी सगळं सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये.
खाली काय झाले? फोन रेडा रेडा झालाय.
रेडा आहे, रेडा रेडा आहे.
सत्तर हजार किंमत.
हां,
वेद किती आहे म्हशीचं?
तिसरा आहे.
तिसरं आहे. दुधाला
दुधाला पाच, साडेचार पाच लिटर एका टायमाला.
एका टायमाला का दोन टायम? एका टायमाला. तर मागणीवर पण झाले आहे काय?
पंचावन्न,
पंचावन्न पण मागते. शेवट सोडायचं काय होईल मग?
पासष्ट, बासष्ट, पासष्ट,
पासष्ट, बासष्ट, साठच्या वरून सोडायची.
साठच्या वर.
कोणता गाव मामा?
मंगळवेढा फटेवाडी. सत्तर हजार.
आपली भैया
सवारी मी नोडत ना मग सोडा आता आला आमचं माल येन बाईक बाईल्या.
किती सांगितली भैया किंमत? सत्तर हजार. वेत किती वय? दुधाला? दुसरं वेत एका टायमाला साडेतीन लिटर दूध येते. दिवस किती बाकी आहेत काय? पाच सहा दिवस बाकी आहेत अजून. हिचं काय सांगताय? नव्वद हजार रुपये. वेत किती वय हिचं? पहिला रोज आहे. दिवस बाकी आठ दिवस बाकी आहेत. तर दुधाला कशी चालेल काय? दुधाला कसं चालेल? चार साडेचार लिटर चालेल पहिल्या रोज सुद्धा. मामा काय सांगता किंमत?
बासष्ट सांगते.
पासष्ट. वेत किती वय? दुसरं वेत आहे. दुधाला
चार चार लिटर.
चार चार लिटर एका टाइम चालते. दिवस किती बाकी आहे अजून? दहा बाराच बाकी आहेत. स्वभावाला कसे आहे काय? शांत स्वभावाचे आहे. काय आणलंय मामा?
म्हैस म्हणतो.
काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशी किंमत सत्तर सांगितलं, सत्तर सांगितले.
सत्तर सांगितली. मागणी काय झाली का नाही?
मागणी पंचावन्न मागताय हो.
बरं. वेत किती आहे?
अं, तिस तिसरं आहे.
बरं. दिवस किती बाकी आहेत अजून?
बाकी संपला आता, काय आठवडाभर येत आहे.
बरं. दुधाला कसं चालते काय?
दुधाला चार चार लिटर पिळत आहे.
चार एकर चालते.
हम्म, दोन टाइम.
स्वभावाला कसे आहे काय?
हा स्वभाव एक नंबर चांगला आहे.
स्वभाव स्वभाव एक नंबर चांगला आहे.
काय म्हणता किंमत? नव्वद. वेत किती वय? चौथं. आता दिवस किती बाकी आहेत? पंधरा दिवस बाकी आहेत. दुधाला काय चालते काय? दोन टाइम नऊ नऊ चालते. काय काय सांगितली किंमत? साठ हजार रुपये. दोन दाती आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? तीन दिवस बाकी आहेत. दुधाला कसं चालते काय? दुधाला पहिल्यावर आहे आता. तरी अंदाज दूध किती निघेल काय? घरची आहे का? तीन साडेतीन लिटर एकडा चालेल. हा, मग काय सांगितली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. वेत किती वय?
पहिला रो.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत अजून. पहिल्यावर आहे. दाताला आदत आहे. पुढे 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 घ्या जरा.